श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ मंगलमूर्ती मोरया. निर्विकल्पते हाले अधर्मे ते परावा पुरुषी रमे संकल्पना संभ्रमे झाली साती. समाधी अधर्मु पाहिजे तरी लय विक्षेपाते भुंजे मग केवळ सुटली लाजे विश्वभोगी. एक कुळातली स्त्री भ्रष्ट झाली तर तिचा आचार विचार हे सगळं भ्रष्ट होतं आणि त्यामुळे धर्म नष्ट होतो, अधर्म माजतो आणि एकूणच या संकरानं, वर्णसंकरानं अत्यंत अनाचार माजेल असं अर्जुनाला वाटतंय. स्वरती धर्म सांडवईल तेची पररती होईल या परी नाशतील आम्हा कडीला. आता तयाची अशांती स्वधर्मेची आवरली होती तो तुटता तीची गती काय होईल. आणि अशा प्रकारे स्वधर्म जर सांडला तर काय गत होईल एका स्त्रीची नव्हे, कारण हा श्लोक जो आपण बघतोय स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय याच्यानंतर अधर्माभिभवात कृष्ण, की देवा अधर्म माजल्यानंतर प्रदुष्यंती कुलस्त्रिया याच्यावरती आणि वर्णसंकर वर्णसंकर हा जायते यावरती दासोपंत हे निरूपण करतायत. पुढे ते म्हणतात काय अवस्था होईल याची कल्पना करवत नाही देवा. अनिवृत्तीचे लक्षण पहिलेची खोटे चिन्ह ते धर्म बळे करून आवरली असता. युद्धापासून निवृत्ती घ्यावी असं मला वाटतं. अनिवृत्तीचं जे लक्षण आहे म्हणजे युद्धाला प्रवृत्त होण्याचं जे लक्षण आहे हे खोटं आहे, चुकीचं आहे. आणि धर्मे बळे करून आवरली असं मला तो धर्म वाटत नाही. ही जी स्त्री आहे ज्याला प्रकृती असं म्हटलंय तिला धर्मानं आवरणं हे अत्यंत आवश्यक आहे. जे काही आहे हा अधर्म होतो आहे. धर्मू अधर्मे हाला तिचा फासा सुटला आता तिया नाही भोगिला ऐसा कवणू. एकदा अधर्म माजला, एकदा स्त्री भ्रष्ट झाली की तिचा धर्माचा फासा सुटला, धर्माची लक्ष्मण रेषा, धर्माचा लगाम एकदा ओलांडला, आता तिया नाही भोगिला ऐसा कवणू. त्या स्त्रीला अर्थात प्रकृतीला स्त्री माने हे रूपक केलंय, ती प्रकृती आहे, तिला कोण भोगणार नाही बरं, ती जर एकदा स्वैर सुटली तर. आता हा जो भोग आहे किंवा हा पुरुषाच्या संदर्भाने नव्हे तर प्रकृतीला सगळे विकार चिकटतील, विषय विकार चिकटतील आणि सगळे विषय तिचे भोगाचे विषय होतील. आणि मग आता ती या नाही भोगीला, म्हणजे सगळे विषय जर या प्रकृतीपाशी आले तर त्यात काय नवल आहे, कोण तिला भोगणार नाही, सगळे विषय तिला चिटकतील, कारण तिच्यापाशी धर्म असणार नाही, तिला धर्माचा फासा राहणार नाही, लगाम असणार नाही. आणि म्हणून मर्यादा एकदा ओलांडली धर्माची की मग सगळं विश्व तिला भोगावंसं वाटेल. सरागता ते नागिवी दाटून या वेवदावी, धर्मू नाही गांधी दंडावी कवणे, अभक्ती स्वपुरुषू नावडे. या सगळ्या वर्णनामध्ये सांगणं एकच आहे की मग ते आर्या गुरु ते, ही स्त्री कोणालाही भोगायला सोडणार नाही. अर्थात पुन्हा मी स्मरण पुन्हा पुन्हा करून देते, स्त्री याचं रूपक दासोपंतांनी प्रकृती हे घेतलेलं आहे, जे पारमार्थिक रूपक आहे, प्रकृती आणि पुरुष या संदर्भाने. ज्या पुरुषाशी प्रकृतीला लीन व्हायचंय तो पुरुष हा ब्रह्मा असला पाहिजे. पण या ठिकाणी मात्र दासोपंत असं वर्णन करतात की तो ब्रह्मा असत नाहीये, तर तो परपुरुष आहे. आणि तो परपुरुष म्हणजे या सृष्टीतले लौकिकातले हे सगळे भोग, हे विकार, हे अवगुण आहेत. असहिष्णुतेचे ठाई मर्यादा पहिलेची नाही, परिधर्मे होती काही तोची उडाला. मग ते आर्या गुरु ते झोंबे बापा भावा ते, भीड भय जीते शंका नाही. अत्यंत दारुण अनाचाराची बीभत्स अशी अवस्था, परिस्थिती दासोपंत पुढे वर्णन करतात. खरं म्हणजे ऐकायला, सांगायला हे जरी अतिशयोक्ती वाटत असलं तरी आजची आजूबाजूची परिस्थिती बघितली तर खरोखर हे वास्तव आहे. परिधर्मे झाकिती दृष्टी, परिधर्मे झाकिली दृष्टी, आता अधर्मे पाठी राखिली असता. अकीर्ती पहिलीची खोटी, परिधर्मे झाकिली दृष्टी, आता अधर्मे पाठी राखिली असता. खरं म्हणजे ही अकीर्ती, कुप्रसिद्धी, किंवा त्यांनी अपकीर्ती असाही शब्द वापरलाय, अकीर्ती असाही शब्द वापरलाय. आणि अशा प्रकारची प्रकृतीची अकीर्ती ही अगोदरच खरं तर खोटी आहे, वाईट आहे, चुकीची आहे, अधर्मी आहे, पापी आहे. परिधर्मे झाकिली दृष्टी. आणि या सगळ्या वर्तनाकडे जर धर्मानीच डोळे झाक केली, आता अधर्मे पाठी राखिली असता, अधर्माने तिची पाठ राखणं जर असं घडलं तर कवणा केवळ भुंजेना येकली पुरे या जना या परी कुलांगना नासतील. आणि अशा जर सगळ्या स्त्रिया, पुन्हा हे रूपक आहे, पारमार्थिक रूपक आहे, रूपक आहे प्रकृती. जर प्रत्येकाची वृत्ती, प्रत्येकाची प्रकृती जर अशी होत राहिली तर सगळ्या कुळातल्या अत्यंत शीलवान असलेल्या कुलांगना म्हणजेच काय, तर जीव जन्माला येतो त्यावेळा तो अत्यंत कुलशील असतो, सात्विक गुण घेऊन जन्माला येतो, तो सत्वशील असतो मुळामध्ये. आणि त्याला देवानी अ, इथे अर्जुनाच्या तोंडून दासोपंतांनी कुलांगना असा शब्द वापरलाय. अत्यंत कुळशील, सत्वशील अशा प्रकारच्या या प्रकृतीच्या या सगळ्या कुलांगना या जर अधर्म माजला, धर्मानं दृष्टी झाकली आणि अधर्म त्यांच्या पाठीशी राहिला तर या स्त्रिया नासतील. विस्मृती आप परावया धरुनी बैसेल वरितया अन्यथा स्मृती आवराया जोगी नव्हे आवरावया जोगी नव्हे दुर्मेधा दाटावी कवणे अधृती मोकळी वारा राने राम्हाटी घर कल्पने विक्षिप्तेचे कामनान धाये पुरत्रये रोषकळा भरतारा खाये वासना नाही सोये ते रमे स्वपरजनी. कवणा केवळ भुंजेना येकली पुरे याजना या परी कुलांगना नासतील विस्मृती आप परावया. पुन्हा बुद्धीचे जे प्रकार आहेत, स्मृती, धृती, त्याचं विपरीत अशा प्रकारचं परिचलन, आचार विचार घडू लागेल. विस्मृती आप परावया, भेद ही विस्मृती घडवून आणेल. धरून बैसेल वरितया अन्यथा स्मृती आवरावया जोगी नव्हे.
स्मृती नावाची जी बुद्धीची गोष्ट आहे, जो भाग आहे, ती आवरणार नाही, आवरायसारखी राहणार नाही. चांगल्या कामांचा, चांगल्या आपल्या वृत्तीचा, सत्वाचा विसर पडेल आणि भेदबुद्धी जागी होईल आणि सर्वालेखी परमेश्वर किंवा आत्मा समान आहे सगळ्यांच्या मध्ये, जीव सगळ्यांचा सारखा, हा विचार तिथे असणार नाही. आणि मग दुर्मेधा दाटावी कवणे, अधृती मोकळी वाराराने. दुर्मेधा, मेधा या गुणाचा विरुद्ध दुर्मेधा दाटून येईल, ज्याला अविवेक असं सोप्या भाषेत म्हणता येईल. अविवेक माजेल, अधृती मोकळी वाराराने, स्वैर सैराट अशा प्रकारची अधृती माजेल. अधृती म्हणजे धृतीच्या विरुद्ध, धृती म्हणजे जी धर्म धारण करते, धर्माप्रमाणे वागते, अशा प्रकारची बुद्धी. आणि तीच बुद्धी इथे राहणार नाही. अधृती माजेल आणि ती स्वैर मोकळी वारा राने, रानभर जसा वारा स्वैर सुटावा तशी ही वृत्ती प्रकृतीची माजेल आणि विक्षिप्त अशा प्रकारचं वर्तन प्रकृती करेल, असं वर्णन दासोपंत या ठिकाणी करताय. कामनान धाये पुरत्रये, तीन लोकांमध्ये, तिन्ही लोकांमध्ये सुद्धा पूर येऊन जागा उरणार नाही, इतकी कामना अतिरिक्त होईल, अतिशय अतिशयोक्ती या कामनेची, वासनेची होईल. कामनान धाये पुरत्रये, तिन्ही लोकांमध्ये ही कामना धावेल, पूर येईल त्याला. आणि रोष कळा भरतारा खाये, आपल्या भरतारावरती, पुरुषांवरती, आपल्या स्वपतीवरती ही स्त्री रोष खाईल, राग करेल, क्रोध करेल, थयथयाट करेल, अशा प्रकारचा विचार या ठिकाणी दासोपंत मांडतात. त्याचं कारण वासना नाही सोये ते रमे स्वपरजनी. कितीतरी वार्ता सोशल मीडियावरती गेल्या काही दिवसांपासून, वर्षांपासून, महिन्यांपासून आम्ही बघतोय. ह्या की सासूनी जावयाशी लग्न केलं, सासऱ्यांनी सुनेशी लग्न केलं, सख्ख्या बहीण भावांचं लग्न होतंय, चुलत भाऊ मावस भाऊ तर दूरच राहिले. याला त्यांनी वासना नाही सोये किंवा कामना न धाये पुरत्रये असं वर्णन केलंय. की स्त्रीची किंवा प्रकृतीची, पुन्हा आध्यात्मिक रूपक आहे, तिची कामना अशा प्रकारची मर्यादेच्या बाहेर पूर आल्याप्रमाणे ती वाहेल आणि धाये अशा प्रकारचा शब्दप्रयोग ते करतात की ती धावेल आणि ती लगाम तिला असणार नाही, ती मर्यादेत असणार नाही. आणि म्हणून धर्मूची नाही तै रीती कवण तयाची. या कुठल्याही प्रपंचाच्या रीतीला, नात्याला, रीत भात, मर्यादा, कुठल्याही प्रकारची संहिता, संविधान राहणार नाही. आणि अशा प्रकारच्या या प्रकृतीचं वर्णन, प्रकृतीच्या वागण्याचं वर्णन दासोपंतांनी या एकूणच अधर्म या अर्जुनाच्या अभिव्यक्तीच्या संदर्भाने केलेलं. पुढे आणखी अर्जुन काय म्हणतो उद्या बघू. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. <coughs> भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.